आज मी बनवणार आहे मकर संक्रांतीसाठी तिळीचे लाडू. त्यासाठी मी तीळ, गावरान तीळ आहे, ही कमी गॅसवरती ह्याला मी आता भाजून घेत आहे. शक्यतो गावरान तीळच घ्यावी, कारण गावरान तिळीचे लाडू खूप चविष्ट लागतात. तीळ आता भाजून झालेली आहे. एकदम कमी गॅसवरती सारखं असं हलवत भाजून घेतलेलं आहे. आता पाक बनवून घ्यायचा आहे गुळाचा. त्यामध्ये 1 चमच तूप टाकायचं आहे. 1 वाटी गूळ आहे, त्याला फोडून घेतलेला आहे बारीक. त्यात थोडंसं पाणी टाकायचे आहे, 2 चमच. तर पाक तयार झालाय का नाही ते पाणी घेऊन ह्या पाणीमध्ये असं टाकून बघायचं आहे. अशी गोळी बनल्यानंतर पाक तयार आहे. 1 वाटी गूळ असल्यामुळे 1 वाटीच तीळ घालत आहे. प्लेटाला तूप लावून घेतलेलं आहे. असं एक एक चमच ठेवून घ्यायचं, लाडू वळायला सोपं जातं. अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सगळेच लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले तिळीचे लाडू रेडी आहेत. एकदम 10 मिनिटात होतात. आवडले असेल तर करून पहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.